मित्रांनो, Lagnanantar hoilach prem या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की इकडे I C यूमध्ये अजूनसुद्धा शारदा आणि काव्याचं बोलणं चालूच असतं. तर तेव्हा शारदा म्हणते, तुझा विचार आल्यानंतर मग नंदिनीचा विचार माझ्या डोक्यामध्ये येतो, कारण तिने आत्तापर्यंत दुसऱ्यांची मोडलेली लग्न लावलेली आहेत आणि जर तू आता डिवोर्स घेतलास ना तर तिचं लग्न दुसऱ्यांदा मोडेल असं म्हणून ती स्वतःला खूपच त्रास करून घेऊ लागते. आणि पुढे ती बोलणारच असते तर तेव्हा काव्या तिला सावरू लागते आणि म्हणते, आई तू शांतपणाने विचार कर, मी काय बोलणार आहे त्याचा, आणि तू सुद्धा आता माझ्या बोलण्याचं प्रेशर घेऊ नकोस असं म्हणून ती पुढे सांगू लागते. आणि ती म्हणते की पार्थ आणि नंदिनी ताई परत एकमेकांच्या सोबत लग्न करू शकतात ना, आणि या गोष्टीचा तू विचार केलेला आहेस का, आणि ते दोघे एकमेकांच्या सोबत लग्न करतील आणि त्यानंतर मग मी आणि जीवा एकमेकांच्या सोबत लग्न करू आणि एकत्र राहू, सगळं आपापल्या जागी एकदम बरोबर आणि व्यवस्थित होईल, प्लीज विचार कर ना आई, असं ती आपल्या मनामधलं सगळं काही शारदाला सांगून टाकते. आणि आई तू ताईला ज्या ज्या गोष्टी सांगत होतीस ना त्या त्या सगळ्या गोष्टी मी करेन. आणि तिने जी लग्नाची स्वप्न रंगवलेली असतात ती सर्व ती शारदाला सांगू लागते. ती म्हणते की मी नवऱ्याला खुश ठेवीन, सासरच्यांची मनं जिंकीन आणि सगळ्यांना खुश ठेवीन आणि सगळं काही नीट होईल. मला सगळे म्हणतील की एवढी कशी काय बदलली काव्या, आणि ती हीच काव्या आहे का यावरती कोणाचा विश्वाससुद्धा बसणार नाही, इतकी सगळं काही व्यवस्थित वागेन मी आणि विश्वास ठेव माझ्यावरती, मी सगळं काही नीट करेन असं ती तिच्या आईला सांगते. तर तेव्हा शारदा, पण हे सगळं होण्यासाठी तुला तीन तीन माणसांची मनं वळवायला लागणार आहेत हे कळत आहे का तुला, असं ती तिच्या वतीने विचारते. आणि हे सगळं कसं होईल याचंच टेन्शन येत आहे मला असं सांगून ती अजून दडपण घेत असते. इतक्यात मित्रांनो मागून नंदिनी तिथं येते आणि त्या दोघींचं शेवटचं बोलणं ऐकून कसलं टेन्शन असं दारामध्ये उभा राहूनच विचारते. तर मित्रांनो आता दुसरीकडे त्यांनी देशमुखांच्या घरामधला सीन दाखवलेला आहे आणि इकडं एक वेगळाच सीन क्रिएट होत असतो. तर रम्या आणि मंजू दोघी मिळून त्यांच्या हनीमूनची तयारी करत असतात आणि फुगे फुगवत असताना मंजूच्या तोंडामध्येच एक फुगा फुटतो. तर तेव्हा रम्या तिच्या जवळ जाते आणि म्हणते, काय करत आहेस तू, नीट फुगे फुगव ना, असं तिच्यावरती ओरडू लागते. तर तेव्हा मंजू परत तिच्यावरतीच ओरडते आणि म्हणते, रम्या तू हे काय बोलत आहेस, हे सगळे फुगे फुगवण्यामध्येच माझा सगळा जोरच निघून गेलेला आहे असं ती सांगू लागते. आणि पहिल्यांदा त्या जीवाची रूम डेकोरेट करायला तू मला घेऊन गेली होतीस आणि आता पार्थची रूम डेकोरेट करायला तू मला इथं घेऊन आलेली आहेस असं म्हणून ती थोडी वैतागूनच गेलेली असते. आणि थोडं थांबून ती म्हणते, पण एक सांगू का तुला, आपण रूम मात्र फारच छान सजवलेली आहे असं म्हणून थोडी आनंदितसुद्धा होते. आणि तुला माहिती आहे का, माझ्या लग्नानंतर सुद्धा ही अशीच रूम डेकोरेट केलेली होती आणि सगळीकडे गुलाबच गुलाब होते असं म्हणून तिच्या जुन्या आठवणी काढू लागते. तर ते ऐकत असताना मात्र रम्या तिच्या बोलण्याला वैतागून जाते आणि तिला थांबवत म्हणते, झालं का, आपण आता पार्थच्या लग्नामध्ये तुझ्या लग्नाचे किस्से डिस्कस करायला आलेलो आहे का, असं म्हणून ती तिला गप्प करायचा प्रयत्न करू लागते. तर त्यावर मंजू म्हणते, पण ज्याच्यासाठी हे सगळं सजवलेलं आहे ते जोडपं इथं आल्यानंतर हे सगळं बघून काय करतील माहिती आहे ना, असा प्रश्न तिला करते. तर तेव्हा रम्या म्हणते, मला माहिती आहे ते नुसता राग राग संताप चिडचिडच करणार आहेत, असं मंजूला सांगून टाकते. तर तेव्हा मंजू, पण रम्या तुझा अजून एक प्लॅन होता ना, असं तिला विचारते. तर तेव्हा रम्या तिचा पुढचा प्लॅन मंजूला सांगू लागते आणि म्हणते, ते थोड्या वेळामध्ये इथं येतील आणि त्यानंतर हॉलमध्ये त्यांचे त्या घरी जे काही झालेलं आहे ना त्या सर्व बोरिंग चर्चा होतील आणि तेव्हा तू त्यांना असं सांगायचं की काव्या आणि नंदिनी आजपासून तुम्ही तुमच्या तुमच्या रूममध्ये जाऊन तुमच्या नवऱ्यासोबत झोपायचं आहे आणि मग तिथं येणार आहे मस्त मोठा ट्विस्ट. आणि ज्यावेळेस त्या दोघांच्या जोडाची अदलाबदल झाली होती ना तेव्हा तशी आता आपण रूमची अदलाबदल करायची आहे. तर ते सांगितल्यानंतर मंजूला काही कळेनासच होतं आणि मंजूच्या चेहऱ्यावरती प्रश्नचिन्ह उमटतं. तर तेव्हा रम्या म्हणते, तू टेन्शन घेऊ नकोस, तुला समजेल अशा भाषेत मी सांगते, असं म्हणून तिला सर्व काही डिटेलमध्ये सांगू लागते आणि एक मोठं कार्ड आपल्या हातामध्ये घेऊन त्याच्यावरती जीवा आणि नंदिनीचे फोटो असतात. तर तेव्हा ती मंजूला हे कोण आहेत सांग असं विचारते. तर तेव्हा मंजू म्हणते, हे तर जीवा आणि नंदिनी आहेत. तर तेव्हा रम्या दुसरा फोटो दाखवून म्हणते, हे कोण आहेत? तर तेव्हा मंजू, हे तर पार्थ आणि काव्या आहेत ना, असं सांगते. तर तेव्हा रम्या म्हणते, आता मग या रूमच्या बाहेर आपण हा बोर्ड लावायचा जीवा आणि नंदिनीचा आणि तेव्हा मग हा बोर्ड बघून नंदिनी या रूममध्ये येईल, पण मग ही रूम कोणाची आहे असा मंजूला प्रश्न करते. तर तेव्हा मंजू म्हणते, ही रूम तर पार्थची आहे ना. तर तेव्हा रम्या म्हणते, एकदमच बरोबर आहे तुझं, आणि एकदा का नंदिनी या रूममध्ये आली ना मग आपण हळूच जायचं आणि हा बोर्ड खाली उतरवायचा आणि तिथे दुसरा बोर्ड लावायचा, असं ती सांगून टाकते. तर तेव्हा मंजूला धक्काच बसतो आणि मंजू आश्चर्याने म्हणते, अरे वा, म्हणजे पार्थ आणि काव्या आणि नंदिनी तिघेसुद्धा एकाच रूममध्ये येणार का, असं म्हणून हसू लागते. तर तेव्हा रम्या म्हणते, ते सुद्धा या सजवलेल्या रूममध्ये येणार आणि या सगळ्याचा खूप त्रास होणार आहे त्या तिघांना सुद्धा, असं म्हणून ती हसू लागते. तर तेव्हा मंजू तिच्या प्लॅनवरती खुश होऊन तिची तारीफ करू लागते आणि काय प्लॅन बनवलेला आहेस तू रम्या, खरोखरच तुला दाद दिली पाहिजे, असं ती रम्याला सांगू लागते. तर तेव्हा रम्या, आता तू एक काम कर, आता तू बाहेर जा आणि ते लोक कुठंपर्यंत आलेले आहेत त्याची माहिती काढ, असं म्हणून मंजूला तिथून घालवून देते आणि तेव्हा मंजू तिथून माहिती काढायसाठी खाली जाते. तर तेव्हा रम्या, आता फक्त काहीच दिवस राहिलेले आहेत, मग ही रूम तुझी होणार आहे रम्या, आणि पार्थसुद्धा तुझा होईल असं मनामध्ये मनोरे रचू लागते. तर मित्रांनो, आता इकडे हॉस्पिटलमध्ये I C यूमध्ये नंदिनी दारातच उभी असते. तर त्यानंतर ती लगेचच आतमध्ये येते आणि आईजवळ येऊन एक नजर काव्याकडे सुद्धा टाकते आणि तिला कसलं टेन्शन असा प्रश्न करते. तर तेव्हा काव्या काही न बोलता तशीच शांत उभी राहते आणि आईसुद्धा तशीच शांत असते. तर तेव्हा नंदिनी परत एकदा आईला टेन्शन येईल असं कुठल्या गोष्टीवरती बोलत होतात का तुम्ही असं त्या दोघींनासुद्धा प्रश्न करते आणि परत आईकडे बघून आई तू कुठलंसुद्धा टेन्शन घेणार नाहीस, तू फक्त स्वतःचीच काळजी घ्यायची आहेस असं सांगते. आणि परत काव्याकडे बघून तू काही लपवत तर नाहीस ना माझ्यापासून असं शंकेनेच विचारते. तर तेव्हा काव्या थोडं थांबते आणि अगं ताई असं का करत आहेस, मी काय लपवणार आहे तुझ्यापासून, मी काहीसुद्धा लपवत नाही तुझ्यापासून, उलट मी तर आईला सॉरी म्हणत होते आणि माझ्या हट्टीपणामुळेच तिने हे प्रेशर घेतलं असणार आहे आणि तिला अटॅक आला असणार आहे असं ती सांगते. आणि ताई असं म्हणून ती पुढे सांगणारच असते आणि तेव्हा शारदाला असं वाटतं की ती सर्व काही आता तिच्या पुढेच सांगून टाकेल असं वाटल्यानंतर शारदा थोडीशी उठायचा प्रयत्न करू लागते आणि काव्याला थांबवते. तर ते बघितल्यानंतर नंदिनीला धक्काच बसतो आणि नंदिनी अगं आई तू हे काय करत आहेस, सावकाश ना, आणि तू उठू तर अजिबातच नकोस असं ती म्हणते. आणि मी तुला सांगितलेलं आहे ना तू फक्त आराम कर, तुला काही हवं आहे का असं म्हणून तिला अजून शंका जास्तच येऊ लागते. आणि ती परत असं काहीतरी आहे जे तुम्ही माझ्यापासून नक्कीच लपवत आहे, मला तुम्ही सांगत नाही असं ती म्हणू लागते. आणि नक्कीच तुम्हा दोघींच्यामध्ये काहीतरी बोलणं झालेलं आहे असं ती बोलत काव्या तू काहीतरी वेड्यासारखं बोलली नाहीस ना आईला असं ठणकावून विचारते. तर तेव्हा काव्या मात्र आपला संयम सोडते आणि ताई मी आईला सांगितलं की मला घटस्फोट हवा आहे असं बोलून टाकते. आणि ते ऐकल्यानंतर मात्र नंदिनी एक क्षणभर स्तब्धच होऊन जाते आणि काव्या पुढं सांगणारच असते की माझं जीवावरती प्रेम आहे, तर नंदिनी तू बोलता बोलता का थांबलीस, तू पुढे काय म्हणणार होतीस असं तिला विचारू लागते. तर तेव्हा बहुतेक काव्या सांगणारच असते. इतक्यात धनंजय, पार्थ आणि जीवा I C यूमध्ये आत येतात आणि ते तिघे आत आल्यानंतर नंदिनी आणि काव्या शांतच होतात. तर तेव्हा पार्थ आई आता तुम्हाला बरं वाटत आहे ना असं शारदाला काळजीपुरती विचारतो. तर तेव्हा शारदा लगेचच उठायचा प्रयत्न करू लागते आणि मी आता ठीक आहे, मला आता बरं वाटत आहे असं ती सांगत असते. तर तेव्हा पार्थ एका क्षणाचा सुद्धा विचार करत नाही आणि आई तुम्ही अजिबात उठू नका, तुम्ही झोपूनच राहा असं सांगतो. तर तेव्हा शारदा पण माझ्यामुळे सगळ्यांची गडबड झाली ना असं सांगते. तर तेव्हा पार्थ गडबड वगैरे असं काहीसुद्धा झालेलं नाही, तुम्ही प्लीज असा विचार करू नका असं म्हणून आईला थोडा धीर देऊ लागतो. तर तेव्हा धनंजय शारदाला मी काय म्हणालो होतो, तुला आता बरं वाटत आहे ना, तर मग या सगळ्यांना मी घरी जायला सांगत होतो. तर तेव्हा पार्थ नाही असं म्हणू लागतो. तर तेव्हा जीवासुद्धा नाही आता आम्ही इथेच थांबतो असं सांगून टाकतो. तर तेव्हा शारदासुद्धा तुम्ही गेलात तरी चालेल, मी आता बरी आहे ना असं सांगायचा प्रयत्न करत असते. तर तेव्हा जीवा बरं ठीक आहे, मग या दोघींना तरी इथे थांबू देत ना असं म्हणू लागतो. तर तेव्हा धनंजय नाही त्याची काहीसुद्धा गरज नाही असं सांगायचा त्यांना प्रयत्न करत असतो. तर तेव्हा पार्थ मी तर असं म्हणत आहे की जोपर्यंत तुम्ही बऱ्या होत नाही ना तोपर्यंत या दोघींना सुद्धा इथेच राहू देत असं तो सांगतो. तर तेव्हा धनंजय मात्र त्या गोष्टीला होकार देतच नसतो. तर तेव्हा नंदिनी नाही बाबा आम्ही दोघीसुद्धा आईला सोडून कुठेच जाणार नाही असं सांगते. तर तेव्हा काव्यासुद्धा प्लीज असं म्हणून धनंजयचं मन वळवण्याचा प्रयत्न करू लागते. तर तेव्हा धनंजय मी आणि आरुषी इथे आहोत ना आणि काही जर लागलं ना तर आम्ही तुम्हाला फोन करू, नाहीतर हवं असेल ना तर तुम्ही उद्या सकाळी परत इथं या, त्यामध्ये काहीच अडचण नाही असं सांगतो. आणि पार्थ आणि जीवाला तुम्ही दोघंसुद्धा या दोघींना घेऊन जावा असं सांगतो. तर तेव्हा पार्थ तयार होतो आणि ठीक आहे तुम्ही काळजी घ्या असं सांगून आम्ही येतो असं म्हणतो. तर तेव्हा त्या दोघींचा सुद्धा पाय तिथून निघतच नसतो. तर तेव्हा धनंजय मी तुम्हाला जा असं म्हणालेलो आहे ना, मग तुम्ही जा ना असं बोलतो. तर तेव्हा नंदिनी तिच्या आईला तू काळजी घे, कसला सुद्धा विचार करू नकोस असं म्हणून तिच्या डोक्यावरून हात फिरवू लागते. आणि तेव्हा आईचा जीव मात्र काव्यामध्येच अडकलेला असतो आणि आई काव्याच्या डोळ्यामध्येच बघत असते आणि तिचा हात आपल्या हातामध्ये घेऊन ती बसलेली असते. तर तेव्हा त्या दोघीसुद्धा तिचा निरोप घेतात आणि तिथून निघून जातात. तर तेव्हा धनंजय शारदाजवळ जातो आणि दोन्ही मुलीसुद्धा येऊन गेल्या आणि जावयांनी अर्ध्यामधूनच गाडी फिरवली. आता तुला शांत वाटत आहे ना असं विचारत असतो. तर तेव्हा शारदाच्या चेहऱ्यावरती मात्र काळजी अजून दिसतच असते. तर तेव्हा धनंजय असं काय झालेलं होतं आणि कसलं टेन्शन घेतलं होतंस तू आणि काही आहे का तुझ्या मनामध्ये, माझ्यापासून तू काहीतरी लपवत तर नाहीस ना, असे एका मागोमाग एक प्रश्नांचे भडीमार शारदावरती करू लागतो. तर तेव्हा शारदा काही न बोलता तशीच शांत पडून असते. तर मित्रांनो त्यानंतर ते चौघेसुद्धा आपल्या घरी पोहोचतात आणि ते घरी पोहोचल्यानंतर लगेचच मानिनी त्यांच्यासमोर येते आणि नंदिनीला आता आई कशी आहे असं विचारते. तर तेव्हा पार्थ सांगू लागतो की आता त्यांची तब्येत थोडी बरी आहे. तर तेव्हा मानिनी पण हे सगळं काय भयानकच झालं ना आणि तुम्ही सगळे असे अचानक निघून काय आलात, कारण तिथे थांबायला हवं होतं ना तुम्ही, असा ती प्रश्न उपस्थित करते. आणि जर काही मदत लागली तर आपल्यापैकी कोणी नको का तिथे असं म्हणून आपली काळजीसुद्धा व्यक्त करते. तर तेव्हा नंदिनी आम्ही थांबणारच होतो पण बाबांनी हट्टाने आम्हाला इकडे पाठवलेलं आहे असं ती त्याच्यावरती उत्तर देते. आणि आता बाबा आणि आरुषी तिथे आहेत, उद्या मी जाईन हॉस्पिटलमध्ये असं सांगते. तर तेव्हा मानिनी काहीच हरकत नाही आणि आम्ही दोघेसुद्धा तुझ्यासोबत येणारच आहोत तिथे हॉस्पिटलमध्ये अगोदर मला असं वाटलं होतं की तुम्ही सगळे घरी जेवून मस्त गप्पा वगैरे मारत बसला असाल, म्हणूनच तुम्हाला उशीर झाला असेल आणि म्हणूनच मी तुम्हाला डिस्टर्ब करायला नको म्हणून कॉलसुद्धा केला नाही. पण मग नंतर कळाल्यानंतर मी सुद्धा खूपच घाबरले होते. पण हे सगळं असं अचानक कसं काय झालं असं ती नंदिनीला विचारू लागते. तर तेव्हा नंदिनी काही न बोलता आपली एक नजर काव्यावरती टाकते आणि काही न बोलता तशीच शांत उभी असते. तर तेव्हा मात्र इथे जीवा बोलू लागतो आणि अशी अचानक सुद्धा कुठली गोष्ट घडत नसते. आई आपल्या आतमध्ये हळूहळू गोष्टी साठत जात असतात, ज्या गोष्टी आपल्याला व्यक्त करता येत नाहीत, मग त्या गोष्टी आतमध्येच दबून राहतात, मग घुसमट वाढते आणि एके दिवशी त्या सगळ्याचा अचानक स्फोट होतो असं तो स्वतःला जो काही त्रास होत असतो त्याला अनुसरूनच बोलत असतो. तर तेव्हा सर्वजण धक्क्याने जीवाकडेच बघू लागतात. तर तेव्हा मानिनी, जीवा तू हे काय बोलत आहेस असं म्हणून त्याला थोडं जागं करते. तर तेव्हा जीवा सगळ्यांच्याकडे बघून भानावरती येतो आणि सगळ्यांची माफी मागत मला असं म्हणायचं नव्हतं असं सांगतो. तर तेव्हा मानिनी जीवाजवळ जाते आणि अरे जीवा नको काळजी करूस, सगळं काही व्यवस्थित होईल असं म्हणून त्याला धीर देते. आणि अगोदरचं सगळं संपून गेलं आणि माणूस रिटायर झाला ना की मग नव्याने सुरुवात होते, सगळं काही सुधारेल, परिस्थितीसुद्धा सुधारेल आणि प्रकृतीसुद्धा सुधारेल असं त्याला सांगू लागते. तर मात्र तेव्हा इकडे काव्याची घालमेल सुरूच असते आणि त्यानंतर मानिनी आता तुम्ही सगळे दमलेले असाल, आता आराम करून आपला क्षीण घालवा आणि त्याच त्याच गोष्टींचा विचार करू नका असं म्हणून झोपायला जायला सांगते. इतक्यात मित्रांनो इथं मंजू येते आणि तिला या गोष्टींची काहीसुद्धा कल्पना नसते आणि ती तिथे येऊन अरे वा तुम्ही आलात का, बरं झालं, आता तुम्ही जाऊन झोपा आणि काव्या आणि नंदिनी आता श्रेयाच्या रूममध्ये नाही झोपायचं तुम्ही, आणि आता आजपासून तुम्ही दोघींनीसुद्धा आपापल्या नवऱ्याच्या रूममध्ये झोपायचं आहे असं ती सांगते. तर ते ऐकल्यानंतर या चौघांच्या पायाखालची सुद्धा जमीनच सरकते आणि सगळ्यात जास्त मोठा धक्का काव्या आणि जीवाला बसलेला असतो. तर तेव्हा मानिनी मंजूला थांबवायचा प्रयत्न करत असते, तरीसुद्धा मंजू काही थांबतच नाही आणि ती नंदिनीला तू उभी का आहेस, जा असं म्हणून तिला तिथून घालवून देते. आणि त्यानंतर काव्याजवळ जाऊन तू इथे का उभी आहेस, जा ना आपल्या नवऱ्याच्या खोलीमध्ये असं म्हणून तिला सुद्धा घालवून देत असते. तर तेव्हा काव्या मंजूचा हात झटकते आणि बाजूला जाऊन रागाने उभी राहते. तर इकडे नंदिनी वरती खोलीच्या दिशेने जाऊ लागते आणि समोर बघितल्यानंतर तिला एका खोलीच्या बाहेर जीवा आणि नंदिनी असं लिहिलेला एक बोर्ड दिसतो. तर तेव्हा नंदिनी त्या रूमकडं बघते आणि मनातल्या मनामध्ये ही रूम तर जीवाची नाही ना, पण मग जीवा आणि माझं नाव दारावरती लिहिलेलं आहे म्हणजे कदाचित आईंनी रूम चेंज केलेली असणार आहे असं म्हणून ती चक्क त्या रूमसमोर जाऊन उभी राहते आणि बहुतेक मित्रांनो ती आता रम्याच्या जाळ्यामध्ये फसणारच असते आणि परत ती थोडा वेळ त्या रूमच्या बाहेरच उभी राहते आणि आपले डोळे पुसते आणि त्यानंतर ती रूमचा दरवाजा उघडते तर तिला फार जोराचा धक्काच बसतो, कारण तिथे रम्याने आणि मंजूने मिळून रूम हनीमूनसाठी सजवलेली असते आणि नंदिनीवरती एवढी गंभीर परिस्थिती आलेली असते की इकडे तिची आई हॉस्पिटलमध्ये आहे आणि इकडे तिच्यासमोर हनीमूनसाठी रूम सजवलेली असते आणि तेव्हा नंदिनी ती रूम चारी बाजूनी बघू लागते आणि मनातल्या मनामध्ये हे सगळं काय आहे, तिकडे आईला हार्ट अटॅक आलेला आहे आणि इकडे हे सगळं आहे आणि मला असं वाटत आहे की रम्या आणि मंजू आत्याचं हे सगळं केलेलं असणार आहे आणि कदाचित त्यांना माहिती नसणार आहे आईची अवस्था, म्हणून त्यांनी हे केलेलं असावं असा ती विचार करू लागते आणि बेडवरती जाऊन बसते. तर तेव्हा मात्र मित्रांनो तिचं लक्ष नसलेलं बघून बाहेरच्या बाजूला रम्या आणि मंजू येतात आणि त्यांच्या ठरलेल्या प्लॅनप्रमाणे त्या दोघीसुद्धा त्या दरवाजावरचा जीवा आणि नंदिनीचा असलेला बोर्ड बदलून त्या जागी पार्थ आणि काव्याचा असलेला बोर्ड चिटकवतात आणि त्यांचा हा घाणेरडा प्लॅन एक्झिक्यूट करतात आणि त्यानंतर परत हळूच दरवाजासुद्धा लावून घेतात आणि त्या दोघीसुद्धा खूपच खुश होतात. तर त्यानंतर त्या दोघी तिथून निघून जातात आणि नंदिनी एकटीच आतमध्ये बसलेली असते. तर मित्रांनो त्यानंतर पार्थ रूमच्या बाहेर येतो आणि पार्थ आणि काव्या असा बोर्ड बघून एका झटक्यात आपल्या रूमच्या आतमध्ये जातो आणि तेव्हा मात्र नंदिनी उठून उभी राहते आणि जीवा हे सगळं असं म्हणून पार्थकडं बघते तर तिच्या पायाखालची जमीनच सरकते आणि तिला फार मोठा शॉकच बसतो आणि तेव्हा ते दोघेसुद्धा एकमेकांच्याकडे बघून स्तब्धच होऊन जातात. आणि तेव्हा नंदिनी मला माफ करा, मला वाटलं जीवा आले आहेत असं ती म्हणू लागते. तर तेव्हा पार्थ तुम्ही जीवाची वाट बघत आहे का, मी जातो असं म्हणून चाललेला असतो. तर तेव्हा पार्थ नाही तुम्ही थांबा प्लीज, मीच जाते असं म्हणून ती चाललेली असते. तर तेव्हा पार्थ नंदिनीला थांबायला सांगतो आणि थोडं शांत होऊन तिच्या नजरेमध्ये आपली एक नजर टाकतो आणि हळू आवाजामध्ये तुम्हालाही त्रास होत असेलच ना, जसा मला त्रास होत आहे असा प्रश्न करतो. आणि ज्या मुलाबरोबर लग्न करायचं, संसार करायचं स्वप्न बघितलं त्या मुलाबरोबर स्वतःच्या सख्या बहिणीला बघताना तुम्हाला त्राससुद्धा होत असेलच ना, जसा मला होत आहे असा परत प्रश्न करतो. आणि कसं निभावत आहे तुम्ही हे सगळं काही, आणि माझी जशी घुसमट होत आहे ना, मला जसा त्रास होतो ना तसा तुम्हाला सुद्धा होतच असणार आहे ना, असं तो बोलत पुढे तुम्हाला सुद्धा राग येत असेलच ना, नशिबाचा, आईबाबांचा, माझा, काव्याचा, आणि तरीसुद्धा इतक्या शांत कशा काय आहे तुम्ही, आणि त्या गावाकडच्या लोकांच्यामुळे आपली आयुष्य विस्कटलेली आहेत, ते आयुष्य सावरताना तुम्हाला सुद्धा त्रास होत असेलच ना, असं तो विचारू लागतो. तर तेव्हा नंदिनी मात्र इथे आपलं मन मोकळं करू लागते आणि मला सुद्धा त्रास होतो ना, सगळ्याचा त्रास होतो. आपल्या लग्नाच्या मंडपात तुम्हाला काव्यासोबत लग्न करत असलेलं बघून मला खूपच त्रास झाला आणि ज्या मुलासोबत माझं लग्न ठरलेलं होतं ज्याच्याबरोबर मी संसाराची स्वप्न रंगवली त्याच्याच धाकट्या भावाबरोबर आयुष्य काढायचं म्हटल्यानंतर मला सुद्धा खूप त्रास होतो, ते सुद्धा त्याच्यासमोर आणि एकाच घरामध्ये आणि जळत्या निखाऱ्यावरून चालत आहे असंच वाटत आहे मला, असं ती सांगून टाकते. तर तेव्हा पार्थ तरीसुद्धा तुम्ही इतक्या शांत कशा काय असं तिला विचारतो. तर तेव्हा नंदिनी मग मी काय करू असं म्हणून आपले डोळे पुसते आणि मला माहिती आहे चिडून भांडून रडून परिस्थिती बदलणार नाही. ज्याची सुरेख वेणी झाली असती त्यामध्ये दोन धागे आणखीन आलेले आहेत आणि सगळं काही गुंताच झालेलं आहे. अशी जर खेचाखेच झाली ना तर गुंता सुटण्याऐवजी तो वाढतच जाणार आहे ना पार्थ, आणि मग कापण्या वाचून कुठलासुद्धा पर्याय उरणार नाही आणि मला तो पर्याय कदापिही नको आहे असं ती सांगते. तर मित्रांनो, आजचा भाग इथेच संपतो आणि पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत त्या दोघांचं बोलणं अजूनसुद्धा सुरूच असतं आणि इतक्यात काव्या त्यांच्या रूममध्ये येते आणि त्या दोघांना समोर बघितल्यानंतर तिला जोराचा धक्काच बसतो. तर त्यानंतर रम्या आणि मंजूसुद्धा त्यांचं ठरल्याप्रमाणे तिथं येतात आणि नंदिनीला तू इथं काय करत आहेस, अगं ही तर पार्थची रूम आहे ना असं रम्या म्हणते. तर तेव्हा नंदिनी पण मी जेव्हा रूममध्ये आले ना तेव्हा दारावरती जीवा आणि नंदिनी नाव लिहिलेलं होतं असं ती सांगते. तर तेव्हा रम्या तिचा हात पकडते आणि तिला खेचत दाराजवळ घेऊन जाते आणि इथं स्पष्ट लिहिलेलं दिसत नाही का तुला पार्थ आणि काव्या असं म्हणते. तर तेव्हा नंदिनीला मात्र धक्काच बसतो. तर त्यानंतर नंदिनी जीवाच्या रूममध्ये जाते आणि तिथं तर वेगळाच सीन क्रिएट झालेला असतो. तर तेव्हा जीवा खूपच रागावलेला असतो आणि तिथे असलेले फुगे सगळे तो फोडत असतो आणि काय प्रकार आहे हा सगळा असं म्हणून आदळआपट करत असतो आणि तो खूपच रागावलेला असतो. तर मित्रांनो, जीवाला सुद्धा त्या सगळ्या गोष्टी असह्य झालेल्या असतात आणि असेच डेली अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.